उम्मीद सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेचा तिसरा वर्धापन दिन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. पारसिक नगर परिसरामध्ये हा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून उम्मीद सामाजिक आणि शैक्षणिक संस्था समाजातील गोरगरीब नागरिकांच्या मदतीला धावून जात असून विविध प्रकारचे उपक्रम देखील त्यांच्यासाठी राबवते. सल्लागार उल्हास कारले आणि अध्यक्षा अजिता कुमठेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी आजवर विविध प्रकारे सामाजिक उपक्रम राबवून गरजूंची मदत केलेली आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून केवळ ठाणे शहरातच नव्हे तर इतर भागात देखील असलेल्या गरजूंना मदत केली जाते. एवढंच नव्हे तर महिलांना सक्षम करण्याकरिता देखील नेहमीच हिरहिरीने विविध प्रकारचे असे कौशल्यपूर्ण उपक्रम ही संस्था राबवते. आरोग्य, शैक्षणिक, पर्यावरणपूरक उपक्रम राबवून गरजूंना उम्मीदच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांना मदत करण्याकरिता देखील अनेक हात आजवर जोडले गेलेले आहेत. या संस्थेच्या तिसरा वर्धापन दिन सोहळा सर्व सदस्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. या संस्थेचे आत्तापर्यंत 150हून अधिक सदस्य या ठिकाणी झालेले आहेत. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून समाजसेवक मंगेश वाळूज यांची उपस्थिती लाभली. यावेळी प्रमुख सल्लागार उल्हास कारले, अध्यक्षा अजिता कुमठेकर, सचिव चेतन पाटील, खजिनदार चांदनी मर्चंडे, त्याचबरोबर विलास ढवळे, शीतल सुर्वे, हमीदा खान, किरण भुरे, सुशीला चव्हाण, हुसेन शेख यांसारखे विविध पदाधिकारी देखील इथे उपस्थित होते. उपस्थितांच्या हस्ते या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचं स्वागत देखील करण्यात आलं. त्याचबरोबर त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. उपक्रमामध्ये मदतीचा हात देणाऱ्या मान्यवरांचं विशेष कौतुक या कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आलं. अशा प्रकारे उम्मीद सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेचा तिसरा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. यावेळी सांगीतिक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलेलं होतं. तर या कार्यक्रमाविषयीची अधिक माहिती यावेळी अध्यक्षा अजिता कुमठेकर यांनी दिलेली आहे. तर समाजसेवक मंगेश वाळूज यांनी देखील उम्मीद या सामाजिक व शैक्षणिक संस्थेच्या कार्याचं भरभरून कौतुक केलं आहे.
उम्मीदच्या वर्धापन दिनाला सर्वात पहिला तर मला खूपच आनंद होतोय की एक छोटंसं आम्ही असं बियाणं जे आहे ते आम्ही फक्त पेरलं होतं आणि 3 वर्षात ते एवढं छान वाढलंय. आणि त्याचबरोबर जेव्हा आम्ही सुरू केलं तेव्हा आमच्याकडे मेंबर नव्हते, पण आज आमची मेंबरची संख्या 150च्या वर गेलेली आहे. आणि आम्ही प्रोजेक्ट्स पण या 3 वर्षामध्ये नाही नाही म्हटलं तरी साधारण 30 ते 35 लाखाचे विदाऊट एनी मेंबरशिप फी किंवा हे पैसे नसतानाही क्राऊड फंडिंगवर आम्हाला लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवलाय. आणि आम्हाला उम्मीदला खरंच अगदी तळागाळापर्यंत घेऊन जायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांना जे समाजाचं देणं आहे, ते समाजाचं देणं जे आहे ते देण्याची जी इच्छा आहे ती आम्हाला पूर्ण करायची आणि मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचून जे काही आम्हाला समाजासाठी करता येईल ते करायचंय. Thank you so much.
खरं तर सांगण्यासारखं म्हणजे बोलायला गेलं तर फारच भरपूर आहे, कारण का आज तिसरा वर्धापन दिन आहे आणि हा असा वर्धापन दिन आहे, हा अनोखा वर्धापन दिन आहे. आपण ज्या वर्धापनाला दिन जातो तेव्हा वेगवेगळे कार्यक्रम असतात, पण हा वर्धापन दिन हा देणार आहे. आज देणाऱ्याचं सेलिब्रेशन होत आहे आणि अजित यांनी हा जो काय पुढाकार घेतलेला आहे, देण्याचा वसा जो उचललाय समाजाला, म्हणजे आपण ज्या समाजाला देणं लागतो तर समाजात देणं ते आज पूर्ण परतफेड त्याची करतायत आणि त्यांना मदतीचे हात पण भरपूर आहेत. मला वाटतं हे कार्य त्यांचं असंच चालत राहो आणि ज्यांना कोणाला गरजवंताला जी काही गरज असेल ती त्यांच्या माध्यमातून पूर्ण होईल.